बोला पुंडलिका हरी वरदे, संत तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. आज या कीर्तनाच्या सुरुवातीच्या अभंगाने या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे, कारण व्हिडिओमध्ये मी संताच्या विचारधारेचा, संताच्या समाजाबद्दलच्या विचारधारेचा काही व्हिडिओ ऐकले आणि आयुष्यात अनेक संतांशी संपर्क आला. त्यामुळे आजही संत तुकाराम महाराजासारखे संत आहेत ज्यांनी की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी आशीर्वाद दिले आणि स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांची साथ दिली. अशा संत तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, परंपरा आहे, संप्रदाय परंपरा आहे. त्यामुळे प्रत्येक कीर्तनामध्ये, अनेक कीर्तनामध्ये काही महाराज लोक सैनिकाच्या शौर्याचा, सैनिकांच्या देशप्रेमाचा, शौर्य, सैनिकांच्या बलिदानाचा उल्लेख करतात. आणि जे गाणं आहे की भारतीय नागरिकांचा घास सैनिकासाठी गळ्यात अडकतो, हे जे समाजाची प्रवृत्ती आहे, समाजाची प्रवृत्ती ही वेलफेअर आहे, समाजासाठी आहे. अनेक कीर्तनकार संस्कार लावण्यासाठी कीर्तन करतात. कीर्तनाला खूप लोक जमा होतात आणि ते आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवू नका, असे आपल्या मुलांना संस्कार लावण्यासाठी प्रवचन कीर्तनामध्ये समावेश करतात. या संप्रदायाच्या विचारधारेने आणि सैनिकांच्या शौर्याने, शेतकऱ्यांच्या कष्टाने हा समाज हा एका ठराविक साच्यात सुरू आहे. लोक आपलं जीवन शांततेत जगत आहे, परंतु या सर्वांवर परिणाम करणारी एक संस्था जी आहे, जी दुष्ट संस्था आहे, ज्या संस्थेमध्ये भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे असे लोक परिवारवादी प्रवृत्तीचे आहेत, त्या संस्थेचं नाव आहे राजकारण. आणि ते राजकारण स्वच्छ केल्याशिवाय या सांप्रदायिक लोकांचा संस्कार लावण्याच्या विचारधारेचा परिणाम होणार नाही. कारण राजकारणामध्ये जे गुंडगिरी प्रवृत्तीचे असतात त्यांची खोटी स्तुती करावी लागते असं महाराज सांगतात. खोटी स्तुती करावी लागते कारण त्यांचा दबाव असतो. ते गाव पातळीपासून ते वरच्या पातळीपर्यंत त्यांचा दबाव असतो. इवन पंढरीच्या पांडुरंगाची पूजासुद्धा अशा कोणत्या तरी नेत्याच्या हाताने करावी लागते, कारण ह्या समाजाचं संघटन सैनिक समाज पार्टीला करायचं आहे. सैनिक समाज पार्टी या राजकारणामध्ये घुसलेल्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, परिवारवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना राजकारणातून हद्दपार करण्याची विचारधारा आणि प्रत्यक्ष राजकारणात सहभाग घेणारी विचारधारा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला या वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद पाहिजे आहे. म्हणून मी आज उल्लेख केला आहे, माझ्या टायटलमध्ये उल्लेख केला आहे की सैनिक समाज पार्टीच्या नावामध्ये सैनिक आणि वारकरी संप्रदाय पार्टी, वारकरी संप्रदाय पार्टी ही खूप मोठ्या संख्येने महाराष्ट्रात कार्यरत आहे. महाराष्ट्रातल्या समाजाला संघटित करण्याचं कार्य करते, संस्कार लावण्याचं कार्य करते आणि पंढरीच्या पांडुरंगाला लाखो लोक भाविक लोक जातात. या सगळ्यांना सुरक्षा देण्यासाठी, सर्वांचं हित पाहण्यासाठी, शेतकरी राजांचं हित पाहण्यासाठी या राजकारणातला जो सैनिक समाज पार्टीने राजकारणातील भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा हद्दपार करण्याचं, बाहेर काढण्याचं जे कार्य केलं आहे, त्यासाठी सर्व संप्रदायातील जनतेने, वारकऱ्याने, हबप महाराजांनी या सैनिक समाज पार्टीला साथ द्यावी अशी नम्र विनंती. भारत वर्ष की जय. वारकरी संप्रदायाचा विजय असो, सैनिक समाज पार्टीचा विजय हो.